रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आता आपण करत आहोत मस्त अशी mango lassi. आंब्याचा सीझन आहे आणि समर सीझन देखील आहे बघा. म्हणजे उन्हाळ्यामध्ये दही ताक देखील खाल्लं पाहिजे आणि आंब्याचा सीझन आहे म्हणजे आंबे देखील खाल्लेच पाहिजे. तर म्हटलं चला आता आपण आंबा आणि दही यापासून मस्त अशी mango lassi बनवूयात. प्रथम ना मी आंबे भिजत घातले होते, म्हणजे त्याच्यातली बऱ्यापैकी उष्णता कमी होते म्हणून आंबे नेहमी भिजत घालायचे एक 20 मिनिट तरी आणि नंतर त्याचा वापर करायचा. आंबे ऑलरेडी मी भिजत घातलेले होते, 20 मिनिटानंतर ते काढले आणि त्यानंतर त्याची वरची साल मी काढून घेतलेली आहे, जेणेकरून त्याचा व्यवस्थित असा आपल्याला गर काढता येईल. तुम्हाला जशा पद्धतीने आंब्याचा गर काढायचा आहे तशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. इथे बघा मी त्याची अगोदर साल काढून घेतली आणि नंतर त्याचा व्यवस्थित असा गर काढून घेतलेला आहे. इथे बघा अशा पद्धतीने जर आंब्याचा गर काढला ना तर तो व्यवस्थित असा पूर्णपणे निघतो. आता त्यानंतर थोडासा त्यातला गर घेतला आणि त्याचे थोडेसे क्यूब तयार केले, जेणेकरून वरून आपल्याला लस्सीवरती डेकोरेट करता येईल. आता इथे मी पितळेचं पातेलं घेतलेलं आहे, त्याला बघा कलई केलेली आहे म्हणून इथे त्याचा मी वापर करते. जर त्या पातेल्याला कलई नसेल किंवा पितळेच्या भांड्याला जर कलई नसेल ना तर ते दही ताक याचा वापर त्यामध्ये करायचा नाही. त्यामध्ये दही टाकलं मी सर्वप्रथम आणि नंतर जो आपण मँगोचा गर काढून घेतला होता तो टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी देखील टाकलेलं आहे, कारण दही देखील अगदी घट्ट आहे आणि मँगोचा जो पल्प आहे, गर आहे तो देखील मस्त असा घट्टसर होणार आहे. त्यामुळे जास्त दाटसर लस्सी होऊ नये म्हणून जरासं मी पाणी टाकलेलं आहे. आता ते ब्लेंडरच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं ते ब्लेंड करून घेते, एकजीव करून घेते. तुम्ही ते मिक्सरचा वापर करा, ब्लेंडर नसेल तर. नंतर त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दही अगदी फ्रेश आहे, आंबे देखील गोड आहेत, त्यामुळे अगदी थोड्या प्रमाणात मी साखर टाकलेली आहे. अगदी तुम्ही चाकून जराशी जरी साखर टाकली ना तरीही चालेल. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आणि वरून हे आईस क्यूब टाकत आहे. मस्त असे आपले थंडगार आईस क्यूब टाकले ना, मस्त अशी आपली थंडगार लस्सी प्यायला मस्त लागते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. 2 ग्लासमध्ये मी टाकलेली आहे आणि वरून जे कट केलेले होते आपले आंब्याचा गर जो कट केलेला होता तो टाकून घ्यायचा. याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता, परंतु बघा ड्रायफ्रूट एवढे होतात म्हणजे सकाळीही खाणं होतं आणि अशा काही रेसिपी केल्या ना तर त्यामध्येही होतं, त्यामुळे खूप हीट वाढते, म्हणून इथे मी ड्रायफ्रूटचा वापर केलेला नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.